समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. मिरज विधानसभा मतदारसंघात ग्रामीण भागात सत्ताधारी पक्षांच्या सरपंच यांनी ग्रामसेवक यांना हाताशी धरून गावातील लोकांना एकत्र करून मतांच्या फायद्यासाठी बांधकाम कामगार म्हणून बोगस नोंदणी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी केली आहे. अशा गावांची चौकशी करून सरपंच, ग्रामसेवक व सही शिक्का देणारे इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार आणि बोगस नोंदणीधारकांवर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा कामगार मंत्री सुरेश खाडे यांना घेरावा घालणार असल्याचा कडक इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा जनसंपर्क अधिकारी संजय भूपाल कांबळे यांनी दिला आहे. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांच्या शिष्टमंडळाने बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात अध्यक्ष आणि सचिव यांच्या मनमानी पद्धतीने चाललेला भ्रष्ट कारभाराच्या विरोधात जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाच्या आवारात एक दिवसीय निदर्शने आंदोलने करण्यात आले. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेल्या निवेदनात सर्व बाबी स्पष्टपणे मांडल्या आहेत. सदर निवेदनाचा गांभीर्याने विचार करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा कामगार मंत्री सुरेश खाडे यांना घेराव घालणार असल्याचा इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीने संजय भूपाल कांबळे यांनी दिला आहे. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष युवराज कांबळे, जिल्हा कोषाध्यक्ष हिरामन भगत, वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, जिल्हा संघटक नितीन सोनवणे, मिरज शहर अध्यक्ष सतीश चिकलगार, ॲडव्होकेट तुषार शिवशरण, युवक आघाडीचे नवीन कांबळे, बंदेनवाज राजरतन, संदीप कांबळे, परशुराम बनसोडे, संगाप्पा शिंदे, विनायक मेलगे, प्रदीप मंचंद, मर्याप्पा राजरतन, जावेद आलासे, इसाक सुतार, गणपती जते, दत्तात्रय मासाळ, विलास कांबळे, चंद्रकांत कांबळे यांच्याबरोबर बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याचे कामगार मंत्री त्या ठिकाणी गावागावामध्ये कामगार मंत्री म्हणून त्या ठिकाणी पदाचा गैरवापर करून बोगस नोंदणी त्या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी गावामध्ये आम्हाला विचारायचं आहे, त्या ठिकाणी शेतकरी नाही का, दुकानदार नाही का, दुकानदार नाही का, इतर कर्मचारी नाही का, सगळे गाव टू गाव सगळं संपूर्ण कामगार कसं काय असू शकता, हा आमचा शासनाला सवाल आहे. परंतु हे आम्ही सहन करणार नाही. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून या बांधकाम कामगार मंत्रीच्यावर संबंधित त्यांनी ज्या ज्या ठिकाणी कॅम्प घेतला आहे, ज्या ज्या ठिकाणी बोगस नोंदणी केले, जी जी गावं आहेत ती सगळी आम्ही आता आताच्या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे. आणि त्याच्यावर जर तात्काळ कारवाई नाही झाली तर बांधकाम कामगार मंत्र्याला आम्ही कधी आम्ही कधीही या रस्त्यावर कुठेही आम्हाला जर दिसला रस्त्यावर वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते त्यांची अडवणूक करतील, त्यावेळी आम्ही कुणाला सांगून अडवणूक करणार नाही. तर आम्ही आता इशारा देतोय, तरी आत्ता त्यांनी जे जे काय आम्ही सांगितलं त्याच्यावर तत्काळ कारवाई नाही झाली आणि ज्यावेळेला आम्ही अडवणूक करणार त्यावेळेला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर संबंधित मंत्री, संबंधित अधिकारी आणि ज्या ज्या ठिकाणी तिथं बोगस कारभार असताना संबंधित ज्यांनी ज्यांनी इंजिनिअरिंग सत्याग्रह असेल त्याने आणि प्रशासन, महाशासन जबाबदार असेल. या निमित्ताने मी एवढं सांगून त्या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
वंचित माथाडी ट्रान्सपोर्टचा बाळासाहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन ट्रान्सपोर्ट कामगारच्या वतीने जे कामगारांचे प्रश्न आहेत ते फार विलंबित आहेत. गावागावात कॅम्प लागून आपले कुठं तर मताची पेटी भरण्याचं काम हे पालकमंत्री करत आहेत. या पालकमंत्र्यांना खरं सांगायचं आहे की बाबा, अरे बाबा, कामगार हा सकाळी डबा घेऊन घरातून बाहेर पडतो. कामगार हा डबा घेऊन घरातून बाहेर पडतो, संध्याकाळी तो येताना थकून हरून येतो. त्यासाठी महाराष्ट्र शासनानं जे भांडी म्हणा, डबा म्हणा, त्याचे वस्तूचे सुरक्षेचे सामान दिलेलं आहे, अरे ते तर इकून खाऊ नकोस रे बाबा. त्यासाठी आम्ही आंदोलन करायला आलोय. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष मयूर कांबळे तसेच आमचे माथाडी ट्रान्सपोर्टचे संजय कांबळे आणि संजय कांबळे अध्यक्ष यांनी हा प्रकल्प राबवलेला आहे. त्यासाठी आम्ही परत ऑफिसमध्ये जाऊन पाठपुरावा जरी केला तरी त्याचा दाद घेतलं जात नाही. तुम्ही जर कॅम्प लावणार असेल तर त्या कॅम्पात खरोखर माणसं कामगार आहेत का ह्याची पहिला जाणीव करून घ्या साहेब. हे तुमचं आम्हाला विनंती आहे कळकळीची. आम्ही ह्या अगोदर पण आंदोलन केलोय आणि आता आम्ही आमच्या स्टाईलनं करत आहे आंदोलन. पालकमंत्री साहेब, येणारा विधानसभा आपल्याला लाख लाभाव, कारण गरिबाची भाकरी मारण्याचं काम तुम्ही करू नका. हे आम्ही वंचित बहुजन आघाडी विरुद्ध तुम्हाला ठाम मताने सांगतो. अजून सुद्धा आम्ही गांधीगिरी मार्गात चाललेलो आहे. आम्हाला आंबेडकरी चळवळीचा नाद करू नका आणि आमच्या आडवं येऊ नका. तुम्हाला ठामपणे आम्ही हे सांगतो, आदेश देतो. आणि आम्ही माथाडी कामगारतर्फे सर्व कामगारांना विनंती करतो की बाबांनो, आता तर जागवा, हे तुमच्या हक्काचं आहे. तुम्हाला काय अडचण आली असेल तर आमचे माथाडी ट्रान्सपोर्ट कामगार या युनियनला येऊन भेटून तुम्ही तुमचं दुःख सांगा. आम्ही तुमच्यासाठी अहोरात्र अहोरात्र पाठिंबा आहोतच, कारण तुमचा हक्क आता दुसरी मारायला लागलेला आहे. त्याचा विचार तुम्ही करणं गरजेचंच आहे. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो. विजय असो. कामगार सचिवाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कामगार मंडळाच्या अध्यक्षाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कामगार मंत्र्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.